Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
दर्यापूर येथे योग्य आणि परिपूर्ण इंग्रजी शिकण्याचे एकमेव इंस्पायर इन्स्टिट्यूटमध्ये आजच आपला प्रवेश निश्चित करा. ग्लोबलायझेशनमुळे आज अनेक परदेशी मोठमोठ्या कंपन्या भारतात येत आहेत. नोकरीच्या मोठ्या संधी उपलब्ध होत आहेत, पण अडचण येते ती फक्त इंग्लिशची. म्हणून तुम्हाला मल्टीनॅशनल कंपनीत नोकरी करायची असेल तर इंग्रजी बोलता येणं आज अत्यंत आवश्यक आहे. आज प्रत्येकासाठी ती बाब एक अत्यावश्यक झाली आहे. साधारणतः महाराष्ट्रीयन विद्यार्थी स्पर्धा परीक्षांमध्ये ग्रुप डिस्कशन आणि पर्सनल इंटरव्ह्यूमध्येच नापास होतात. त्यामुळे या दोन्हींची खास तयारी करून इंटरव्ह्यूच्या बॅचेस वेगळ्या घेतल्या जातात. शालेय विद्यार्थी, शिक्षक, डॉक्टर्स, वकील, इंजिनियर्स, वर्कर्स, सेल्समन, गृहिणी, एल आय सी एजंट्स, स्पर्धा परीक्षा देणारे विद्यार्थी, इंग्रजी शिकू इच्छिणारा कोणीही हा कोर्स करू शकतो. इंग्लिश बोलणे, भाषण देणे, समूह चर्चा, शब्दसंग्रह इत्यादी गोष्टींवर भर दिला जातो. आमच्या इन्स्टिट्यूटचे वैशिष्ट्ये: इंग्रजीसाठी आवश्यक असा परिपूर्ण सिलेबस, पहिल्या दिवसापासूनच बोलण्याची प्रॅक्टिस, वय व शिक्षणाची अट नाही, आपला आत्मविश्वास वाढतो, मेमरी टेक्निक, लहान मुलांसाठी व महिलांसाठी स्पेशल बॅचेस. चला तर मग आजच आमच्या इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. आमचा संपर्क क्रमांक एकोणनव्वद पंच्याहत्तर तेहतीस तेरा नव्वद, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो चार सत्तावन्न अठ्ठ्याण्णव. आमचा पत्ता चौसष्ट जिन प्लॉट, शर्मा पेट्रोल पंप मागे, बनोसा, दर्यापूर.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.